राज्य पुरस्कारप्राप्त ‘अग्नीकाष्ठ’ दोन अंकी नाटकाचं गडहिंग्लजमध्ये आयोजन. नाट्यपरंपरा जपण्यासाठी नगरपरिषद आणि कला अकादमीचा उपक्रम. 1 जानेवारी रोजी जनता खुले नाट्यगृहात रंगभूमीवर प्रयोग.
गडहिंग्लज नगर परिषद आणि गडहिंग्लज कला अकादमी यांच्या संयुक्त विद्यमानं गडहिंग्लजमध्ये दरवर्षी सातत्यानं दर्जेदार रंगभूमी कलाकृती सादर केल्या जात आहेत. नाट्य चळवळ जिवंत ठेवणं, स्थानिक कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देणं आणि मराठी रंगभूमीची समृद्ध परंपरा पुढे नेणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. याच उपक्रमांतर्गत 64व्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेत पुरस्कार प्राप्त दोन अंकी कलाकृती अग्निकाष्ठचं सादरीकरण गडहिंग्लजमध्ये आयोजित करण्यात आलंय. हा नाट्यप्रयोग गुरुवार दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6:30 वाजता बॅरिस्टर नाथ पै विद्यालय, जनता खुलं नाट्यगृह, गडहिंग्लज इथं होणार आहे. अग्निकाष्ठ ही कलाकृती डॉक्टर सतीश साळुंके लिखित असून प्राध्यापक शिवाजी पाटील दिग्दर्शित आहे. या नाटकाला राज्यस्तरीय स्पर्धेत रंगभूमी विभागात प्रथम क्रमांक, नेपथ्य विभागात द्वितीय क्रमांक तसंच अभिनयासाठी गुणवत्ता प्रमाणपत्र असे मानाचे पुरस्कार मिळाले आहेत. संघर्ष, वेदना आणि पुन्हा उभं राहण्याची जिद्द यांचं वास्तववादी दर्शन घडवणारी ही कलाकृती प्रेक्षकांच्या मनाला भिडणारी ठरली आहे. मराठी रंगभूमीची परंपरा समाज प्रबोधन, सामाजिक प्रश्नांची मांडणी आणि मानवी संवेदनांचा ठाव घेणाऱ्या कलाकृतींमधून अधिक समृद्ध होत असल्याचं प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी सांगितलं. केवळ करमणूक न करता विचारांना चालना देणारं साहित्य रसिकांपर्यंत पोहोचवणं हा या उपक्रमामागील हेतू असल्याचं त्यांनी नमूद केलं. या कार्यक्रमासाठी डॉक्टर अमोल पाटील संचलित अभिनव ग्रुप ऑफ एज्युकेशन आणि शुभसंगम दड्डी ज्वेलर्स यांचे सहप्रायोजक म्हणून सहकार्य लाभलं असून गडहिंग्लज प्रेस क्लब यांचं विशेष सहकार्य आहे. नाट्य चळवळीच्या समृद्धीस हातभार लागावा या उद्देशानं प्रवेशासाठी देणगी मूल्य फक्त 100 रुपये ठेवण्यात आलंय. अधिक माहितीसाठी प्राध्यापक शिवाजी पाटील यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.